सकाळी आटपाडीमधील श्री आईसाहेबांच्या मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही गोमेवाडीकडे निघालो. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील गोमेवाडी हे अगदी छोटे खेडे आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडीपासून 20 किलोमीटर लांब आहे. येथील सावळाराम कृष्णाजी देशपांडे यांनी महाराजांचे आज्ञेवरून राम मंदिर बांधले. महाराजांनी सन 1903च्या चैत्र शुद्ध प्रतिपदेस रामरायांची स्थापना केली. महाराजांचे शिष्य दामोदरबुवा कुरवलीकर यांनी 2 वर्षे या मंदिरात राहून रामाची सेवा केली. ब्रह्मानंद महाराज व श्री गोंदवलेकर महाराज 2-3 वेळा या मंदिरात आले होते. इथे वास्तव्य करीत असलेले श्री लक्ष्मीकांत देशपांडे रामाची सेवा करतात.
माता सुकन्या अनन्या मुनिमान्या सीता सर्वनिचर भ्राता दशरथ लोकनायक धन्य तो पिता. जय देव जय देव जय रघुकुल, आरती ओवाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव. आचार्य गुरुवर्या कार्याचे फळ, रविकुळ खंडन मंडळ संसार मूळ, उर्वर मुनिवर किन्नर जाती सकळ, धन्य तो निदान भक्त प्रेमळ. जय देव जय देव जय रघुकुल टिळका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका. जय देव जय देव.
पंढरपूरच्या कासार घाटावरील नामदेव मंदिराजवळ हे राम मंदिर आहे. श्री आप्पासाहेब भडगावकर हे महाराजांचे निष्ठावंत भक्त होते. श्री आप्पासाहेब भडगावकर हे महाराजांनी निवडलेल्या पहिल्या 4 ट्रस्टींपैकी एक होते.
महाराज जेव्हा पंढरपुरात जात तेव्हा भडगावकरांकडेच उतरत असत. महाराज नेहमी आप्पासाहेबांना आपल्या बरोबरीच्या नात्याने वागवीत असत. आप्पासाहेबांना पुत्रलाभ होऊनही तो मुलगा अल्पायुषी ठरला. या घटनेमुळे त्यांना आलेल्या उदासीनतेमधून बाहेर येण्यास महाराजांनी त्यांना राम मंदिर बांधून रामालाच पुत्र मानायला सांगितले. महाराजांनी त्या मूर्तींची स्थापना स्वतः केली. आप्पासाहेबांना ते मंदिर महाराजांना अर्पण करायचे होते, पण महाराजांचे निर्वाण आप्पासाहेबांच्या आधीच झाल्याने त्यांनी मंदिराचा रामदेव संस्थान हा ट्रस्ट केला. सध्या आप्पासाहेबांच्या मुलीचे वंशज रामदेव राधाकृष्ण देवस्थान ट्रस्ट या नावाने देवालयाची व्यवस्था पाहतात. महाराजांची श्री वलवणकर बुवांच्या बरोबर झालेली नाम व रूप या विषयावरची चर्चा याच मंदिरात झाली असावी.
तर आप्पासाहेब भडगावकरांच्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की शेवटचा गुरुपौर्णिमा उत्सव महाराजांचा हा या मंदिरात झालेला आहे. आणि या मंदिरामध्ये त्यांनी खास करून ब्रह्मानंद महाराजांना बोलावलेलं होतं. आणि इथे ती खोली आहे, त्या खोलीमध्ये ब्रह्मानंद महाराज आणि महाराजांचं एकांतात वार्ता झालेली आहे. त्यावर त्यांनी सांगितलं तिथं कुणी यायचं नाही. त्याचं कारण असं होतं की शेवटची गुरुपौर्णिमा होती आणि महाराज त्यानंतर देह ठेवणार होते मार्गशीर्ष वद्य दशमीला. ही सर्व कथन ब्रह्मानंद महाराजांनी केलं, त्यांनी शांतपणे सगळं ऐकून घेतलं. आणि त्यानंतर असा प्रकार झाला की ब्रह्मानंद महाराज इथून जे निघाले ते त्यांनी असा त्यांचा जो पंचा जो होता तो असा तोंडावरती धरला होता, म्हणजे हे सहन होत नाही, पण ते दाखवायचं कसं, पूर्ण चेहरा झाकून घेतला. आणि इथून जे मंदिरातून निघाले ते पंढरपूरची वेश सोडस्तोवर मागे बघितलं नाही. हा मला एका अतिशय जुन्या फार श्रीमंत साधकांनी गोष्ट सांगितली मला. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे ब्रह्मानंद महाराज आणि महाराजांनी काही मंडळी पांडुरंगाच्या दर्शनाला इथून गेलेले होते भडगावकर मंदिरातून. तर ज्या वेळेला महाराजांनी पांडुरंगाच्या पायावरती डोकं टेकलं तेव्हा पांडुरंगाच्या डोळ्यातून देखील अश्रू पडलेले महाराजांच्या याच्यावरती. ते त्यावेळेस एका बडव्याने पाहिलं आणि ब्रह्मानंद महाराज मागेच उभे होते. ते विचारलं की महाराज आत्ता यांच्या डोक्यावरती पांडुरंगाच्या डोळ्यातून अश्रू पडले. तर ब्रह्मानंद महाराजांचं वाक्य त्यावेळेस ऐकण्यासारखं आहे. ते म्हणले हे सहज शक्य आहे, हे सहज शक्य आहे. ते म्हणाले प्रापंचिक माणसासाठी किंवा संसारिक माणसासाठी असे संत पुन्हा होणार नाही, म्हणून पांडुरंगाला देखील वाईट वाटतं. हे फक्त त्यांना माहित होतं की महाराज होणार. ते म्हणाले प्रापंचिकासाठी एवढे मोठे संत पुन्हा नाही, म्हणून ते पांडुरंग. आणि मग तिथून ते दर्शन इथं परत इथं आले. आणि नंतर दुसरी गोष्ट, ज्या वेळेला महाराजांचं निर्माण झालं तेव्हा आप्पासाहेब भडगावकर इथून थांबलं होतं संपूर्ण तिथं गोंदवल्यातलं पुढचं सगळं कार्य. तेव्हा आप्पासाहेब भडगावकर तिथं गेले आणि त्यानंतर सगळी व्यवस्था चालली, कारण ब्रह्मानंद महाराज येणार नव्हते त्या महाराजांचा जो नंतर जो अग्निसंस्कार वगैरे जो होता त्या विधीला, तर त्यावेळेला आप्पासाहेब भडगावकरांना इतकं भरून आलं आणि त्यावेळेचं वाक्य पोथीमध्ये लिहिलेलं मुद्दा सांगतो, प्रेमतंतूंचा हा जिव्हाळा आजी आम्हा आठवीला म्हणाले. महाराज जेव्हा बरोबर होते म्हणले त्यावेळेला त्याचं कळायचं नाही म्हणाले, सहजतेने दिवस जायचे, पण हा देह आता पुन्हा दिसणार नाही, हे जे सगुण रूप होतं ते पुन्हा दिसणार नाही. पण आप्पासाहेब भडगावकरांना खूप भरून आलं त्यावेळेला. आणि त्यानंतर मग तो अग्नी त्याला पुढचा प्रसंग गोंधळालाच आहे. त्यामुळे या मंदिराचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे की त्या अत्यंत मोठ्या गुरु शिष्यांची भेट या मंदिरातून सर्व पुढचा कथन ब्रह्मानंद महाराजांना केलेलं होतं. त्यापेक्षा काय सांगू. श्रीराम. देवी देवी बा गुरुराया, देवी देवी बा गुरुराया, ब्रह्म चैतन्य सदया, देवी देवी बा गुरुराया, देवी देवी बा गुरुराया, तुम्हा योग्य नाही काही, तुम्हा योग्य नाही काही, गोड करोनिया घेई, देवी देवी बा गुरुराया, देवी देवी बा गुरुराया. समर्थ. साफल्या निजवल्या कौसल्या माता, कन्या अनन्या मान्या सीता, चरवणी चरफणीवर धरता निज भ्राता, दशरथ नायक धन्य तो पिता, जय देव जय देव जय रघुकुल टिळका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका, जय देव जय देव. आचार्या गुरुवर्या कार्याचे फळ, रघुकुल मंडन मंडन संसार मूळ, सुरवर मुनिवर किन्नर ध्याती सकळ, धन्य तो जना भक्त प्रेमळ, जय देव जय देव जय रघुकुल टिळका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका, जय देव जय देव जय जय आरती श्री गुरुराया सद्गुरुराया, नमितो तव पदी संवरिमा.
पंढरपूर येथील विठ्ठल मंदिराचे दर्शन घेतले. त्यानंतर भडगावकर राम मंदिरात दुपारचा महाप्रसाद घेतला आणि मांडवे येथील श्रीराम मंदिराच्या दर्शनासाठी निघालो. मांडवे गाव गिरवीच्या रस्त्यावर गोंदवल्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. या गावातील श्री विष्णुपंत मांडवेकर महाराजांचे भक्त होते. त्यांच्या कुटुंबात पुत्रसंतान नसल्याने महाराजांनी त्यांना श्रीरामाला मुलगा माना असा उपदेश केला. तसेच राम मंदिर स्थापून संपत्तीचा विनियोग मंदिरासाठी करण्यास सांगितले. श्री महाराजांनी या मंदिरासाठी जयपूरहून मूर्ती करून घेतल्या आणि रामाची प्रतिष्ठापना वैशाख शुद्ध चतुर्थी 1901 रोजी महाराजांच्या हस्ते झाली. महाराजांनी आपल्या पादुका तिथे ठेवल्या आणि या मंदिरात काही काळ वास्तव्यही केले. महाराजांच्या कृपेने मांडवेकर परिवाराला पुढील पिढीत सर्वांना पुत्रप्राप्ती झाली. या रामाला महाराजांनी राजाधिराज म्हटले आहे.
या मंदिरात श्री रामपंचायतनाबरोबरच शिवपंचायतन व दत्तात्रेय या दैवतांची स्थापना झाली. येथे गणेश व पार्वतीची सहसा न आढळणारी मूर्ती महाराजांनी स्थापिली आहे. या मंदिरात विठ्ठल आणि रखुमाई यांच्याही मूर्ती आहेत.
देव जय रघुकुल तिलका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका, जय देव जय देव. आचार्या गुरुवर्या कार्याचे फळ, रविकुल खंडन मंडळ संसार मूळ, सुरवर मुनिवर किन्नर जाती सकळ, धन्य तो जगा भक्त प्रेमळ, जय देव जय देव जय रघुकुल तिलका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका, जय देव जय.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र शिखर शिंगणापूरपासून 17 किलोमीटर आणि गोंदवल्यापासून 25 किलोमीटर अंतरावर गिरवी हे गाव आहे. गिरवीचे नरसोपंत दाजी यांनी महाराजांचा अनुग्रह घेतल्यानंतर त्यांच्या आग्रहास्तव महाराज प्रथम 1896च्या सुमारास गिरवीला आले आणि तेव्हापासून महाराज गिरवीला चातुर्मासासाठी अनेक वेळा जात असत. श्री महाराजांनी येथील तरुणांमध्ये भजनाची आवड निर्माण केली. महाराजांची सुरू केलेली भजनाची दिंडी तेव्हापासून आजही उत्सवात गोंदवल्यास पायी येते. श्री महाराजांच्या इच्छेनुसार श्री यशवंत श्रीधर कुलकर्णी उर्फ येसुकाका यांच्याकडून कृष्णाजी वासुदेव पाठक यांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या जागेत श्रीरामाचे मंदिर बांधण्यात आले. सन 1901च्या वैशाख पंचमीस स्वतः महाराजांनी नंदादीपासाठी पैसे दिले आणि मंदिरात उपासना सुरू केली. ती आजही त्याच पद्धतीने सुरू आहे.
आचार्या गुरुवर्या कार्याचे फळ, रविकुळ खंडन मंडळ संसार मूळ, सुरवर मुनिवर किन्नर जाती सकळ, धन्य तो जगा भक्त प्रेमळ, जय देव जय देव जय रघुकुल टिळका, आरती ओवाळू त्रिभुवन नायका, जय देव. 14 तारखेला आपण या महिन्यात जो एक संकल्प घेतला होता, सर्व मंडळी जी आता पुण्याहून सगळे आले, डॉक्टर श्रीराम मराठे अमेरिका, डायरेक्टली ते विमानातून यात्रेवरच आहेत सतत, कुठेही कुठल्याही घरामध्ये गेले नाहीत, ते सतत यात्रेमध्ये आहेत. तर त्या यात्रेची सुरुवात आत्ता 14 तारखेला सातारच्या दत्त मंदिरपासून झाली. ती आज सर्व महाराजांची महाराष्ट्र विशेषतः गोंदवल्याजवळची किंवा त्याच्या सातारा, सांगली, सर्व कोल्हापूर ह्या सर्व जिल्ह्यातलं करून शेवटी इकडे गिरवीच्या ठिकाणी हा संकल्प पूर्तीसाठी आपण आलोय की ज्या गावावरती महाराजांचं फार प्रेम अत्यंत, विशेषतः येसुकाका गिरवीकरांच्यावर फार प्रेम होतं महाराजांचं. तर आणि गिरवीची भजनी मंडळी म्हणून फार प्रसिद्धीच आहे. आणि आपण जे गोंदवल्याला हे पाहतो विशेषतः त्यांचं जे प्रदर्शन म्हणजे महाराजांचा जन्म झाला तिथे, त्या ठिकाणी सुरुवातीलाच गेलेला फार मोठा फोटो आहे बघा. तर तिथे गिरवीची भजनी मंडळी असं आहे आणि गिरवीची अनेक मंडळी दर पौर्णिमेला किंवा महाराजांच्या उत्सवाला महाराजांच्या इथं खूप मोठी सेवा असते. स्वतंत्र गाडीत हा
सध्या आम्ही दर शनिवारी.
दर शनिवारी सुद्धा तिथे येतात, सेवा करतात. त्यामुळे अशा ठिकाणी आपल्या संकल्पाची पूर्तता होतीये याचा एक खूप सात्विक आनंद किंवा आध्यात्मिक आनंद म्हणतोय तो आपल्याला मिळतोय. आणि विशेषतः हे महाराज म्हणजे महाराजांनी यांच्याकडून हे मोठं कार्य करून घेतलं तेव्हा डॉक्टर साहेबांनी त्याचे फार मोठे आशीर्वाद महाराजांतर्फे मिळालेले आहेत असं मी सांगतो. डॉक्टर सापत्निक ते आलेले आहेत तिथं, त्यांच्या मंडळीत आहेत मिसेस श्रीराम मराठे. तर आपण महाराजांच्या वतीनं ज्यांना एक मोठा आशीर्वाद त्यांना लाभावा अशी सेवा ही त्यांच्या मनात येते, अशी इथून पुढे घडावी महाराजांच्या संदर्भात आणि आपण सर्व मंडळी त्यात असावं अशा आपण प्रार्थना करूया. कारण ते फार मोहित झालेले आहेत आता. तेव्हा इथे सर्व प्रेमाने, नामाच्या प्रेमाने भरलेली मंडळी या सर्व यात्रेमध्ये होती. प्लस आता गिरवीच्या मंडळीचे इथं आपल्याला दर्शन झालं. तर एक अतिशय सुंदर असं एक सांगता या ठिकाणी होतीये. तर आता विशेषतः यातून घ्यायचं आहे काय आपल्याला? महाराज नेहमी म्हणायचे गोंदवल्यामध्ये भोपळे स्वस्त मिळतात म्हणून भोपळे घेऊन जाऊ नका, कारण गोंदवल्यामध्ये केशर कस्तुरीचा बाजार मांडलेला आहे म्हणाले, तर त्यातला काही अंश घेऊन जा. तर महाराजांना लोक म्हणाले की महाराज हा गोंदवल्याचा आनंद उत्सवाचा हा दहिवडीपर्यंत म्हणे राहतो, दहिवडीच्या पुढे जातो म्हणे तो. तेव्हा महाराज म्हणले extend Dahiwadi up to your place. म्हणजे त्यावेळेस तर बोललाय, कारण महाराज अनेक वेळेला परवाच मी सांगितलं भक्तांच्या बरोबर दहिवडीला अनेक वेळा चालत गेलेले आहेत आणि पूर्ण अध्यात्म चर्चा असायची. आणि परवाही मी सांगितलं की त्यावेळेला त्या त्या गोष्टीची आठवण करून द्यायचे, दहिवडीच्या वाटेवरच्या गोष्टी सांगितलेल्या नेहमी लक्षात ठेवा, विसरू नका. तर असा महाराजांचं सांगणं आणि गिरवीच्या बाबतीत तेच लागू आहे ते. गिरवीला देखील महाराज तो वास्तव्य सूक्ष्म रूपानं आहे, त्यामुळे हा इतका आनंद रामाच्या मूर्ती फार गोड आहे. आणि अशा गोड रामांना पाहून आज आपल्याला इथून आपण पुण्याला जात आहोत, तेव्हा उत्तम प्रकारची अशी यात्रा झालेली आहे. तेव्हा सर्व हजर आल्याबद्दल आणि गिरवीच्या मंडळाचे मी अत्यंत आभारी आहे. आणि आपण इथून नामाचं प्रेम घेऊन जाऊया आपण या ठिकाणी. तर प्रेमाच्या प्लेसवर जसं मगाशी मी सांगितलं, प्रेमात राम रमतो, प्रेमाला मोलना जगा माझी, हा जो गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. थांबा, मी ते गिरवीतला एक प्रसंग जो मी ऐकलेला इथल्या मंडळीकडून कराडला ऐकलेला तो मला मुद्दाहून सांगायचा होता. यांना माहिती असेल पण मी सांगून ठेवलं. फार सुंदर प्रसंग आहे तो. तर त्या कराडला त्या मला भेटल्या नवबागच्या उत्सवाला जाताना, त्यामुळे महाराज इथे गिरवीमध्ये एकदा आले तर त्यावेळेला एका घरामध्ये मूल होतं, पण त्या मुलाचं नाव ठेवलं नव्हतं, बारसं झालेलं नव्हतं. हा, तर महाराज काय म्हणाले, हे बारसं नाव का ठेवलेलं नाही ह्याला? तर ते काय म्हणाले की हे मूल जगत नाही कारण ह्या मुलाला आत्या नाही.
मुलाला आत्या नसल्यामुळं हे होत नाही. म्हणून ते म्हणाले की अरे एवढंच प्रश्न आहे ना, म्हणजे आत्ताच्या आत्ता साडी आणा, मी आत्ता होतो म्हणून. हा गिरवीतला प्रसंग आहे. तेव्हा महाराज ते आणली, साडी आणली गेली, साडी नेसले महाराज आणि तो जन्मोत्सव म्हणा किंवा म्हणजे नाव ठेवण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. महाराजांनी स्वतः बुक्क्या घेतल्या पाठीवरती, गोविंद घ्या गोपाळ घ्या म्हणताना ते म्हणले, मुद्दाम महाराजांनी सांगितलं मी आत्या आहे, तेव्हा बाळ खबर पाळण्याबद्दल त्याला पाठीवर मुठ्या घालतात बायका. तर तशा टाईपचा प्रसंग मला त्यांनी सांगितला.
त्यांचे ते वडील.
अच्छा, अरे वा वा वा, म्हणजे मी त्यांच्यात एकच प्रसंग सांगतोय तुम्हाला.
महाराजांनीच मारुती नाव ठेवलं त्यांचं.
अच्छा, वा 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 वा. आणि बघा मला असं सांगितलं त्यांनी की ती साडी शिरशिरीत झालेली आहे, पण ती साडी अजून आहे गिरवीमध्ये, आता आहे माहिती नाही, पण हा एक साधारणतः मला एक 20 वर्षापूर्वी त्यांनी करायला सांगितलं. सोमवार पेठेत माझ्या महाराजांच्या संदर्भात सांगतो, ज्या ज्या आठवणी सांगितल्या माझ्या सगळ्या लक्षात असतात, कुठं सांगितल्या गेल्या त्या. त्या सोमवार पेठेत त्या पावसकर गल्लीमध्ये राहत होत्या आणि त्यांनी मला स्वतः सांगितलं. हा, तर तो प्रसंग लक्षात आहे, यांनी सांगितलं की मी सांगितला, <laughs> एवढंच आहे. म्हणजे एवढं प्रेम महाराजांचं लक्षात ठेवा की आत्या बनायचं काय हे आहे का मला सांगा तुम्ही. आत्या बनवून नुसतं आत्या नाही, साडी नेसली, या आत्याचं प्रत्यक्ष रूप सुद्धा लोकांना दिसावं. तर असंही गिरवीवर प्रेम केले महाराज अशा ठिकाणी आपल्या आज यात्रेची सांगत होते. त्यामुळे आपल्याला निश्चितच महाराजांचे उत्तम असे आशीर्वाद या ठिकाणी मिळाले आहेत. तेव्हा आपण जास्तीत जास्त नामाचा प्रयत्न, महाराजांना सगळ्यात नाम आवडतो, मी तुम्हाला सांगतो, पूजा आरती नाही केली तरी चालेल, नाम अधिक अधिक झालं पाहिजे. आणि जितकं नाम अधिक होईल तितके महाराज बरोबर राहतील. म्हणून म्हणजे माझा प्राण तुम्हाला दिलेला आहे, त्याच्यापेक्षा मी तुम्हाला काय देऊ. जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावे. जानकी जीवन.
साताऱ्यामधील दत्त मंदिरापासून सुरू झालेली ही यात्रा 4 दिवसांच्या प्रवासात 33 विविध ठिकाणच्या मंदिरांना भेटी देऊन अखेर गिरवीच्या मंदिराला भेट देऊन संपन्न झाली. या यात्रेमध्ये प्रत्येक मंदिरात त्या मंदिराविषयी जी माहिती वाचण्यात आली ती डॉक्टर सौ आशाताई परांजपे यांच्या आनंदघन राम या पुस्तकातील होती, जी त्यांनी 25 वर्षांपूर्वी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन संकलित केली होती आणि त्यामुळेच आम्हाला या मंदिरांची माहिती झाली. या यात्रेमधून काय शिकायचं आहे तर श्री महाराज म्हणत, मला शहरापेक्षा खेड्यात राहणारा माणूस आवडतो, श्रीमंतापेक्षा गरीब आवडतो. माझ्याकडे आलेला प्रत्येक माणूस हा रामाकडे आलेला पाहुणा आहे, तेव्हा त्याच्या स्वागतामध्ये कुठेही काहीही कमी पडता कामा नये याची काळजी त्या त्या ठिकाणच्या भक्तमंडळींनी घेतली. पुण्याहून 40-45 जण आपल्याकडे येत आहेत हे कळल्यावर त्यांना झालेला आनंद त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या देहबोलीतून दिसून येत होता आणि काय करू आणि काय नको असं त्यांना झालं होतं. त्यांच्या प्रत्येक कृतीतून श्री महाराजांचे प्रेमच व्यक्त होत होतं.
प्रेमात राम रमतो, प्रेमाला मोल ना जगामाजी, हाची सुबोध गुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची. ही महाराजांची शिकवण त्यांच्या कृतीतून दिसून आली. त्यामुळे आम्ही सर्वजण भारावून गेलो, धन्य झालो. त्यांच्या या प्रेमळ सहकार्यामुळे आमची यात्रा यशस्वी होऊ शकली. हे सर्व पाहिलं की खरंच आपण त्यांच्यापुढे किती कमी आहोत याची जाणीव होते आणि मस्तक नकळत झुकते. गोंदवल्याला अनेक जण नेहमी भेट देत असतात, परंतु आम्ही ज्या ठिकाणी गेलो तेथील मंदिरात श्री महाराजांची भक्तमंडळी क्वचितच जातात याची खंत त्या लोकांना आहे. महाराजांनी स्थापन केलेली ही मंदिरे गोंदवल्यापासून तासा दोन तासांच्या अंतरावर आहेत. त्यांची स्थापना ही महाराजांच्या काळात सुमारे 125 वर्षांपूर्वी झालेली आहे. त्यामुळे भक्तमंडळी ज्यावेळी गोंदवल्यास येतात तेव्हा त्यांनी वेळ काढून आमच्याकडील मंदिरास भेट द्यावी, त्यामुळे आम्हाला आनंदच होईल आणि मंदिरासाठी आणखी काही करण्याचा हुरूप येईल. आम्ही भक्तमंडळींची आतुरतेने वाट पाहत आहोत असे अनेकांनी आम्हाला सांगितले. त्याचप्रमाणे काही मंदिरांमध्ये रामाची उपासना खंडित झाल्याचे दिसून आले. हा व्हिडिओ पाहून तेथील गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन उपासना पुन्हा सुरू केल्यास या यात्रेचे सार्थक होईल. या यात्रेदरम्यान झालेल्या सत्संगाचे फलित म्हणजे ॲक्सेप्टन्स. भूतकाळ आणि भविष्यकाळचा विचार न करता वर्तमान काळात जगणे आणि कर्तृत्वभाव, ममत्वभाव, अहंकार, अभिमान न बाळगता आहे त्या परिस्थितीत समाधान मानणे. अभिमान शत्रू मोठा, सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची सुबोध गुरूंचा मारावा तो समूळ नामाने. या श्री महाराजांच्या शिकवणुकीप्रमाणे अभिमान सोडणे आणि समाधान मिळवणे यावर उपाय एकच, आणि तो म्हणजे जास्तीत जास्त नाम घेणे, जे श्री महाराजांना अतिशय प्रिय आहे. तीर्थयात्रेला जाऊन आल्याची खूण, काही पालटावे अवगुण. कोणत्याही यात्रेचा उद्देश भगवंताचं प्रेम वाढावं हाच असतो. ही यात्रा सद्गुरूंना धरून आहे. त्यांना अनुसंधान टिकायला, त्याचं प्रेम वाढायला नकळत का होईना उपयोग होत असतो. असा आंतरिक बदल झाल्यास ती यात्रेची फलश्रुती ठरेल. जानकी जीवन स्मरण जय जय राम. आम्ही भेट दिलेल्या मंदिरांमध्ये कोणासही जाता यावे या हेतूने या मंदिरांच्या संबंधित व्यक्तींचे संपर्क क्रमांक देत आहोत.